मैत्रिणींनो, आपण आज एका अशा छानशा पॉझिटिव्ह थॉटनी या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. तर मैत्रिणींनो, चिक्कूची बी फळात राहूनही फळ पक्व झाले की त्यातून अलगद बाहेर पडते, अगदी स्वच्छपणे. आंब्याची कोय मात्र आंब्याच्या रसात इतकी गुरफटून जाते, फळ पिकलं तरी रसातून अलग होणं नाही. परिणाम तिलाही लोक पूर्ण चोखल्याशिवाय फेकत नाही. म्हणून चिक्कूच्या बीसारखं वागावं. सगळ्या मोहजाळात राहूनही योग्य वेळी करकरीत बाहेर पडावं. कोयीसारखं मायारूपी रसात गुरफटून राहाल तर लोक मात्र पिळून फेकल्याशिवाय राहणार नाही. चांगले काम करताना बदनामी झाली तरी घाबरू नका, कारण बदनामीची भीती त्या लोकांना असते ज्यांच्यामध्ये नाम कमवण्याची हिंमत नसते. लोकांचं काय, लोक तर कशात पण चुका काढतात. आयुष्यात आपल्या वाईट गोष्टींना नाकारून चांगल्या गोष्टी अंगीकृत करून चांगल्या कामासाठी सीमा उल्लंघन करा. दुसऱ्यांचं नुकसान करून कधीच आपलं चांगलं होत नसतं. सगळा कर्माचा खेळ असतो. झालेल्या गोष्टींची परतफेड केल्याशिवाय देवसुद्धा स्वर्ग दाखवत नसतो. कोणाच्या सांगण्यावरून कधी कोणाशी वाईट होऊ नका. कालांतराने ते एकत्र येतात आणि आपण आयुष्यभरासाठी वाईट होतो. अडचणी कितीही येऊ द्या, प्रारब्धाच्या पुढे कोणीही जात नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, वादळात दिवा लावण्याचं स्वप्न बाळगा. नियती मदत केल्याशिवाय राहत नाही. हाय, हॅलो, नमस्कार. मी आपल्या सगळ्यांचे आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर उद्या आहे स्नेहाचा ओटी भरण सोहळा, म्हणजे तिचं सातव्या महिन्याची ओटी भरणार आहोत आम्ही. मोठं फंक्शन आहे. तर आम्ही त्याच्या आधी काय काय पूजा करावं लागते ते या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे. तिची मेहंदी दाखवणार आहे, त्याच्यानंतर देवीची कशी ओटी भरायची, देवीचा मानपान कसा करायचा, ते सगळं आपल्याला या व्हिडिओमध्ये मी आपल्याला दाखविणार आहे. तर बघा तुम्ही. तर मैत्रिणींनो, इथे मी आता देवीची ओटी काढीत आहे. आमच्याकडे आमची कुलस्वामी आहे तुळजाभवानी आहे, त्यामुळे आम्ही आधी सगळ्यात आधी तुळजाभवानीची ओटी भरणार आहोत. कुठलाही कार्यक्रम असो आपल्याकडे तर सर्वात आधी आपल्या कुलस्वामिनीला मान द्यायचा असतो. त्यामुळे मी आधी कुलस्वामिनी आई तुळजाभवानीची ओटी भरणार आहे, त्यानंतरच मग बाकीच्या कार्यक्रमांना सुरुवात करणार आहे. तर इथे बघा, पाच हळकुंड, पाच सुपारी, पाच खारीक आहे, पार पाच बदाम आहे, जायफळ आणि ब्लाऊज पीस आहे, बांगड्या, फळ आहे एक नारळ, देवीसाठी साडी घेतलेली आहे, पाच विलायची, पाच लवंगसुद्धा घेतलेले आहे. कधी पण ओटीमध्ये हे सगळं साहित्य हवंच असतं. आणि इथे मी एक छानसं असं रांगोळीनी अष्टदळ कमळ काढलेला आहे आणि त्यावरती देवीची स्थापना करून घेतलेली आहे. फोटो रूपात आहे देवी. आणि इकडे आम्ही खंडोबाचं सुद्धा मानपान करत आहोत, कारण खंडोबासुद्धा आमचे कुळदैवत आहे. तर इथे यांनी छान असं त्यांना दुपट्टा आणि नारळपान देऊन खंडोबारायांचा सुद्धा मानपान केलेला आहे आधी, आणि त्यानंतर मी ओटी भरणार आहे. तर कधीही कुठल्याही शुभकार्याच्या आधी आपल्या कुळदेवताचा, कुळस्वामिनीचा मा मानपान हा आधी करावाच लागतो. तर आम्ही आता फंक्शन आहे उद्या परवा, तर त्यानुसार आम्ही हा मानपान आम्ही आधी करून घेतलेला आहे. तर इथे मी आई तुळजाभवानीची ओटी भरीत आहे. तर सगळ्यात आधी देवीला कुंकू लावलं, मी स्वतःसुद्धा कुंकू लावून घेतलेलं आहे. कधीही आपण स्वतःसुद्धा कुंकू लावायचं देवीला लावल्यानंतर. आणि आता इथे मी साडी घेतलेली आहे आणि त्यावरतीच मी आता ओटी भरणार आहे. साडीवरती ब्लाऊज पीस ठेवून ओटी भरायची. साडीमध्ये ब्लाऊज पीस असतं, पण तरीही आपल्याला वेगळं ब्लाऊज पीस ठेवायलाच लागतं. कोणी म्हणतात की साडीमध्ये ब्लाऊज पीस आहे तर कशाला ठेवायचं, पण नाही, तसं नसते. देवीला ब्लाऊज पीस लागतंच. साडीवरती असं कुठलंही ब्लाऊज पीस ठेवा तुम्ही आणि त्यावरतीच देवीची ओटी भरायची असते. तर इथे मी देवीसमोर एक ताट ठेवलेलं, त्यानंतर ताटावरती साडी ठेवली आणि साडीवरती ब्लाऊज पीस ठेवलेला आहे. ब्लाऊज पीसला हळदी कुंकू लावून घेतलेलं आणि त्यानंतरच त्यावरती ओटी भरणार आहे मी. तर देवीची ओटी कधीही पाच वेळा भरायची असते. तर बघा, मी नारळ किंवा काही पण कुठलंही फळ घ्या किंवा बांगड्या घ्या, काही पण घ्या आणि पहिली ओटी भरा, म्हणजे असं ओवाळून देवीची ओटी भरायची असते. तर इथे मी देवीची ओटी भरण करत आहे. तर चार वेळा आपल्याला ओंजळीने अशी ओटी भरायची असते देवीची आणि पाचव्यांदा जितकेही तांदूळ पातेल्यात किंवा आपल्या याच्यामध्ये असेल तेवढेही एका याने आपल्याला ओटीमध्ये टाकायचे असते. तर इथे मी चार वेळा टाकून घेतलेले आहे, जेवढे ओंजळीत येतात तेवढे, आणि पाचव्यांदा मी संपूर्ण तांदूळ यामध्ये टाकलेले आहे ओटीमध्ये असं ओवाळून. तर अशी ओटी भरायची असते देवीची. आणि त्यानंतर ओटीवरती हळद कुंकू व्हायचं असतं, ते स्वतःलाही लावायचं असतं आणि एखादं फूल व्हायचं. तर अशी ओटी भरल्या जाते देवीची. तर तुम्ही बघितलंच असेल, मी आता सर्व ओटी वगैरे भरून घेतलेली आहे. त्यानंतर आम्ही बाकीची पूजा करणार आहोत. आमच्याकडे नागद्वार स्वामींचं सुद्धा आहे, तर आम्ही तीसुद्धा पूजा करणार आहोत. इथे एक पानाचा विडासुद्धा ठेवायचा ओटीवरती, नंतर त्यालासुद्धा हळद कुंकू व्हायचं. आणि आपल्या कुळस्वामिनीची जेव्हा आपण ओटी भरतो ती सव्वा पायलीची भरायची असते. आणि आपण नेहमी कुठल्याही देवीची आपण सव्वा सव्वा मापाने घेतो, पण ही सव्वा पायलीची ओटी भरायची असते आपल्याला.
आणि ही पूजा आहे आमच्याकडे नागद्वार स्वामींचं सुद्धा पूजन केलं जातं, त्यामुळे आम्ही इथे कढई करतो. तर याला कढई अशी कढईची पूजा असं म्हणतात. तर इथे एक केळीच्या पानावरती आपण म्हणजे शिऱ्याचा प्रसाद करतात आणि त्याची पूजा करतात. ही नागद्वार स्वामींची पूजा असते. तर तीसुद्धा आम्ही करून घेतली, कारण आपल्याकडे शुभकार्य आहे आणि कुठल्याही शुभकार्याच्या आधी आपण देवांना आमंत्रण देतो, तसंच आम्ही इथे आमंत्रण दिलेलं आहे. तर ही सुद्धा पूजा आम्ही केली. तर इथे प्राचीनी, मिनी, स्नेहानी, शकुलनी सगळ्यांनी अक्षत भरली आणि पूजा केली. असं जे वाकून देवांसमोर नमस्कार करतात त्याला अक्षत भरणं असे म्हणतात. तर आम्ही सगळ्यांनी पूजा करून घेतली. त्यानंतर आरती वगैरे झाली, प्रसाद झाला. अशा प्रकारे आम्ही देवांना आमंत्रित केलं आणि सगळं यथासांग पूजा करून घेतलेली आहे. अशा प्रकारे पूजा करून देवांना आपण प्रार्थना करायची की आमच्याकडे जे मंगल कार्य आहे ते यथासांग संपन्न होऊ द्या, तिथे तुमची उपस्थिती राहू द्या. अशा प्रकारे प्रार्थना करायची, देवांना विनंती करायची. प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठी शेंदुराची, कंठी माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल कृष्ण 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 हरे हरे. जय बोलो नागद्वार स्वामी की जय, नवलाख पहाडी की. इथे स्नेहाने सुद्धा छान पूजा करून घेतली देवींची आणि खंडेरायांची. ही प्राचीची मेहंदी आहे. आम्ही आदल्या दिवशी मेहंदीचा कार्यक्रम केलेला होता, तर ती क्लिप यामध्ये आलेली, त्यामुळे मी तुम्हाला सांगित आहे की ही प्राचीनी लावलेली मेहंदी आहे. आणि आता आम्ही दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर इथे स्नेहाला सगळं ओटीचं सामान मी देत आहे, कारण हॉलमध्ये प्रोग्राम होता, तिथे काही ओटी भरायची नव्हती मला. आम्ही घरीच तिची ओटी भरून घेणार होतो. तर ज्या दिवशी कार्यक्रम होता त्या दिवशी सकाळीच मी स्नेहाची ओटी भरली. तर इथे सगळं साहित्य काढलेलं आहे मी. साडी घेतली होती हिरवी, नंतर ब्लाऊज शिवून आणलेलं होतं, ड्रायफ्रूट्स होते आणि ओटीचं सामान होतं सगळं. तर असं आम्ही छान असं थोडं डेकोरेट केलं होतं. तर बघू शकता तुम्ही काय काय साहित्य आहे ओटीमध्ये. तर इथे सगळ्यात आधी तिचे पाय धुणार आहे आणि त्यानंतरच मग ओटी भरणार आहे मी. तर बघा, असं सगळं साहित्य घेतलेलं आहे. छान रांगोळी काढून घेतलेली आहे, त्यावरती चौरंग ठेवला आणि आजूबाजूला मी छान उरली डेकोरेट करून घेतलेली होती आणि छान दिव्यांनी पण डेकोरेट केलेलं होतं. जशी आपण देवीची ओटी भरतो तशीच मी आता स्नेहाची ओटी भरून घेणार आहे. तर ओटीचा पदर घेतला, त्यावरती हळद कुंकू टाकला आणि सगळं ओटीचं साहित्य त्या पदरामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर मग साडी वगैरे सगळं दिलं, त्यानंतर गोडतोंड केलं तिचं आणि त्यानंतरच ती मग हॉलमध्ये गेली. तिथेच तयार होणार होती, तिथेच पार्लरवाली वगैरे येणार होती, त्यामुळं घरीच आम्ही सगळा ओटीचा कार्यक्रम पार पडला.
अशा प्रकारे मी छान स्नेहाची घरीच ओटी भरून घेतली. त्यानंतर इथे प्राचीनीसुद्धा औक्षण केलं स्नेहाचं आणि त्यानंतर मग आम्ही रेडी झालो आणि मग हॉलमध्ये गेलो. तर अशा प्रकारे आम्ही हा ओटी भरण्याचा सोहळा घरीच पार पाडला, कारण हॉलमध्ये कुठे सगळं सामान घेऊन जायचं वगैरे, तिला रेडीसुद्धा व्हायचं होतं, पार्लरवाली येणार होती, तर साडी वगैरे तर आधीच द्यायला पाहिजे होती ना. तर आम्ही हा सगळा कार्यक्रम घरीच आटपून घेतला. तर अशा रीतीने आम्ही हा ओटी भरण सोहळा पार पाडला. तर इथे आता प्राची छान औक्षण केलं, प्राचीनी पेढा वगैरे चारला, तिला गोडतोंड केलं. त्यानंतर मी तिला बांगड्यासुद्धा घालून दिल्या घरीच हिरव्या. हा हिरवा चुडा सातव्या महिन्यामध्ये सासूकडला असतो. तर इथे मस्त बघा किती सुंदर दिसत आहे हिरवा चुडा. आम्ही असं छान ताटामध्ये डेकोरेट केलं होतं आणि त्यानंतर मग तिला घातला होता हिरवा चुडा. आधी ओटीमध्ये सगळं साहित्य देऊन देतात, बांगड्या वगैरे सगळं, साडी वगैरे, त्यानंतर मग घालून देतात. तर मी इथे घालून देत आहे छान हिरव्या बांगड्या हिला. बघा मैत्रिणींनो, बांगड्या हातात घातल्यावरती किती सुंदर दिसत आहे हिरवा कलर. हिरव्या बांगड्या नेहमी सुंदरच दिसतात. पण बघा मस्त असा हिरवा चुडा झा-, घातलेला आहे आणि हिची मेहंदी पण बघा किती सुंदर अशी रंगलेली आहे, डिझाईन पण खूप उठून दिसत आहे.
खूप सुंदर लावलेली होती मेहंदी. तर मी मेहंदीचासुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे आपल्या चॅनलवरती, तुम्ही नक्की जाऊन बघा. शॉर्ट व्हिडिओ आहे, खूपच सुंदर आहे आणि मेहंदी लावतानासुद्धा टाकलेला आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान वाटत आहे. तर मैत्रिणींनो, ओटी वगैरे भरून झाली आमची. त्यानंतर हिरवा चुडासुद्धा घालून दिला आणि नंतर मग स्नेहा देवाजवळ आली प्रार्थना करायला, नमस्कार करायसाठी की कार्यक्रम खूप चांगला होऊ द्या म्हणून. तर अशा प्रकारे आम्ही हा सातव्या महिन्याचा ओटी भरण्याचा सोहळा घरी पार केला आणि बाकीचा कार्यक्रम हॉलमध्ये होणार आहे. तर मग मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ जरा जरी आवडला असेल आपल्याला तर एक लाईक जरूर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया आपण अशाच छानशा व्हिडिओसोबत. Till then bye bye, take care and stay healthy. तर ह्या कार्यक्रमाच्या आधीसुद्धा आम्ही एक कार्यक्रम पार पाडलेला होता, तो सुद्धा मी तो व्हिडिओसुद्धा आपल्याला लवकरच येईल, पण हा व्हिडिओ मी आधी टाकलेला आहे. परत भेटूया आपण, बाय.